Maharashtra news चॅनलच्या खुल्या व्यासपीठमध्ये आपलं स्वागत आहे. ताई, आपलं नाव सांगा.
मी कल्पना संभाजी थोरवे, शिवसेना महानगर प्रमुख, पुणे. मी या भागामध्ये शिवसेनेच्या माध्यमातून गेले बत्तीस तेहतीस वर्ष काम करत आहे. या भागातले पाणी प्रश्न असेल, कचरा प्रश्न असेल किंवा ट्रॅफिकचा असेल, खूप मोठ्या प्रमाणात आहे. इथे पाणी प्रश्नासाठी मी मोठ्या प्रमाणात काम केलं आणि इथल्या लोकांना पाणी मिळवून दिलं, पण पाण्याचं नियोजन बरोबर नाहीये, त्याच्यामुळे लोकांना पाणी कमी पडतंय.
पुणे महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक अडतीस मधील कात्रजच्या ह्या भागामध्ये आपण आलेलो आहोत आणि आपण ह्या भागातील ज्या समस्या आहेत, कात्रज भाग किंवा जो ह्या भागातील जो मोठा ट्रॉफिकची समस्या आहे, या संदर्भात आपलं काय म्हणणं आहे ते?
या भागामध्ये ट्रॅफिकची समस्या आहे. म्हणजे आपण जर बघितलं धनकवडी क्षेत्रीय कार्यालय जुनं, तिथं जर बघितलं तुम्ही तर तिथून पुढे दत्तनगरला जाणारा जो रस्ता आहे तिथे रिक्षा स्टँड आहे. तिथून पुढे आलं की बस स्टॉप आहे, बस स्टॉप झालं की परत रिक्षा रिक्षा स्टँड किंवा भाजी मंडई आहे, दोन दोन भाजी मंडई आहेत आणि परत रिक्षा स्टँड आणि बोरवेल्ल्यावरून येणाऱ्या वडापच्या गाड्या ह्या जागोजागी थांबलेल्या असतात. आम्हाला संतोषनगरमधल्या लोकांना बाहेर पडायचं म्हटलं किंवा कात्रजमधल्या लोकांना तरी बाहेर निघता येत नाही. सत सतत जागोजागी गाड्या उभ्या असतात. तर ते एक कारण आहे त्याला की इथे भरपूर मोठ्या प्रमाणात ऍक्सिडेंट होत असतात आणि ऍक्सिडेंट झाले म्हटलं तर आमच्याच भागातले लोक ऍक्सिडेंटमध्ये मरण पावतात आणि हा एक ट्रॅफिकचा एक मोठा प्रश्न आहे. तिथे आम्ही वेळोवेळी निवेदन देऊन हा प्रश्न सोडवायचा प्रयत्न केलेला आहे.
ह्या प्रभागमध्ये अडतीस भाग अडतीस प्रभागामध्ये जास्त करून डोंगराळ भाग आहे, तर ह्याच्यामध्ये पाण्याच्या पण भरपूर समस्या आहेत, तर त्याचं नियोजन काय केलेलं आहे आणि आपण काय नियोजन कराल?
डोंगराळ भाग असल्यामुळे जो सच्चाई मातेचं मंदिर आहे त्या मंदिराच्या तिथून आपण पाण्याच्या लाईन टाकलेल्या आहेत आणि वरती सगळ्या भागाला पाणी आहे. तर सच्चाई मातेच्या मागच्या बाजूला थोडंफार पाणी कमी पडतं, तर जे आपण लाईन टाकलेल्या आहेत पाण्याच्या वरच्या भागामध्ये पण मोठ्या व्यासाच्या, तिथून शनीनगर असेल किंवा दत्तनगर असेल या संपूर्ण भागाला किंवा आंबेगावपर्यंत हे पाणी गेलेलं आहे. संपूर्ण सगळ्या भागाला संतोषनगरच्या माध्यमातूनच आता पाणी चालू आहे.
प्रभाग क्रमांक अडतीस हा भरपूर पुणे महा महानगरपालिकेतील सर्वात मोठा प्रभाग आहे. ह्याच्यामध्ये सर्व नागरिकांना किंवा ज्येष्ठांना फिरण्यासाठी कुठेही गार्डन नाही, तर त्याच्याबद्दल आपलं काय नियोजन आहे?
आपल्या इथं पहिल्यांदा ग्रामपंचायत असल्यामुळे त्यामुळे इथं जागा कुठल्या सुटलेल्याच नाहीयेत. एक जी जागा होती गवळीवाड्याच्या समोर, जागा मला आरक्षित जागा मिळाली होती, त्या जागेवर आता आपण रखुमाबाई तुकाराम थोरवे प्राथमिक आरोग्य केंद्र केलेलं आहे. त्याच्यावरचं एक मजल्याला परमिशन होतं, पण ते काही झालेलं नाहीये. ते हॉस्पिटल काही वरतीपर्यंत पूर्ण झालं नाही, पण हॉस्पिटल चांगल्या सद्यस्थितीत चालू आहे. ते हॉस्पिटल मी दोन हजार चौदाला काम चालू करून दोन हजार सतराला पूर्ण केलेलं आहे.
Ajinkya Maharashtra news Pune प्रतिनिधी कांताभाऊ राठोड.